जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, मित्र, आज आपण आलेलो आहोत मुरुड जंजिरा या ऐतिहासिक किल्ल्यावर. इसवी सनाच्या अकराव्या शतकात या किल्ल्याची स्थापना किंवा बांधणी चालू झाली. एक साध्या लाकडाच्या अं, जे काही ओंडके किंवा या दगडावर होते त्यापासून सुरुवात झाली. त्यानंतर काही सिद्धी किंवा मलिक अंबर हे जे आफ्रिकेतून आलेले जे लोक होते, निग्रो किंवा जे इस्लाम कबूल केला होता, तर ते गुलाम लोक, जे गुलाम लोक निजामशाही, मुघलशाही, त्यांनी गुलाम लोकांना भारतात आणलं. तर ते मलिक अंबर किंवा सिद्धी त्या गुलामाला त्यांनी इथल्या म्हणजे व्यवस्थेने जे नाकारलं, शस्त्र नाकारलं, शिक्षण नाकारलं, तर त्या गुलामांना इथं सैन्यामध्ये संधी मिळाली. ते सेनापती झाले, ते इथले अं, सत्तेमध्ये भागीदार झाले आणि अशा गुलाम लोकांनी मिळून हा किल्ला हा इथं निर्माण झालेला आहे. म्हणजे आपण सांगू शकतो की जर गुलामाला संधी मिळाली जर गुलामाला संधी मिळाली तर ते आपल्या क्रिएटिव्हिटीतून किती किती चांगलं नवीन निर्मिती करू शकतात. म्हणजे या व्यवस्थेनं बहुसंख्याक बहुजन समाजाला गुलाम ठेवलं म्हणून अशा कितीतरी नवनिर्मितीपासून आपला देश, आपला समाज हा आज मुकलेला आहे. हं? म्हणून इथं पहा, इथं हा एक मुद्रा आहे, राजमुद्रा, की एक आफ्रिकेतला एक प्राणी आहे की त्यांनी त्याच्या पायामध्ये, सोंड्यामध्ये, शेपटीमध्ये पाच प्राण्याला वेगळेला आहे. म्हणजे याचा सहा हत्तीला वेगळेला आहे. याचा सांगण्याचा काय की आम्ही एवढी मजबूत ही व्यवस्था आहे की सहा सहा हत्तीला सुद्धा एकटा भारी पडेल. हीच इथली राजमुद्रा होती. म्हणजे इथून सैन्य कोण बाहेर जायचा तेव्हा त्याला ते कॉईन दिलं जायचं आणि तो येताना त्याच्या हातात जर कॉईन असेल तरच त्याला इथं प्रवेश व्हायचा. म्हणजे त्यानंतर अं, म्हणजे इंग्रजांनी, त्या अगोदर पेशवाईच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज, निजाम, बऱ्याच शहांनी या किल्ल्याला हरवण्याचा प्रयत्न केला, पण हा अजरामर झाला. मग ही अजरामर कलाकृती पाहण्यासाठी आपण आहोत. तर आम्ही सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या सहकारी मित्रांना सांगा आणि हा इतिहासाचा वारसा इथून पाहण्यासाठी सर्वांनी जवळ या. एक घोषणा दे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?